जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी विकास पिंपळे तुमचं सर्वांचं स्वागत करत आहोत की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, जे की मुंबईच्या आझाद मैदानावर म- एक maratha लाख maratha maratha आरक्षणासाठी लढा देत आहे. त्यांच्या सपोर्टसाठी महाराष्ट्रातून लाखो मराठे मुंबईला आलेले आहे. परंतु काही मंडळांना असं वाटतंय की त्यांच्या मंडळात जेवण नाही बनवल्यामुळं की की आपले लाखो बांधव उपाशी राहील. पण त्यांना आणि त्या टरबूज तोंड्या मुख्यमंत्र्यांना माझं एकच सांगणं आहे की ज्यांच्यामुळं तुमच्या घरातली आई, बहीण, देवता, देव, मंदिर सुरक्षित आहे, असे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे वंशज एक ही मराठे. माझे व्हिडिओ चेक करा आणि त्याच्यात बघा की अजून पंधरा दिवस बी गावाकडनं बी भाकरी आल्या नाही आणि तिकडनं बी आल्या नाही तरी मराठे जिवंत राहू शकता. पानिपतच्या लढ्यामध्ये तीन दिवस मराठ्यांना जेवण नव्हतं भेटलं तरी मुघलांना कापड कापून टाकलेलं होतं. तर या मुख्य काळतोंड्या मुख्यमंत्र्यांना मी एवढंच सांगू शकतो की तुझ्यात दम असन तर आझाद मैदानावर येऊन बघ. आता सध्या पंधरा ट्रक ज्वारीच्या भाकरीनं आणि चटणीना पडलेला आहे, जे की वीस वीस दिवस ज्वारीची भाकर खराब नाही होत. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.